अभ्यास केलेला आहे तो वेळेवर आपल्याला आठवतो. सोबतच तिथे एक काल सर्प शांतिकारक राहू आणि केतूचं छोटं यंत्र आहे सर्पासारखं बघा. त्या यंत्राच्या मधोमध जो व्यक्ती ते यंत्र वापरणार असेल त्याचं नाव लिहायचं आणि नंतर ते लॅमिनेट करून आपल्या जवळ ठेवा. सोबत त्यात एक रुद्राक्ष दिलेला आहे, तो रुद्राक्ष येत्या ऋषी पंचमीच्या पर्वावर आपल्या गळ्यात धारण करा. ज्यांनी ऑलरेडी धारण केलेला असेल त्यांनी इतर नातलगांना, मित्रमंडळींना दिला तरी चालेल, जवळ ठेवला तरी चालेल. अशा पद्धतीने त्याचा विनियोग करायचा. तुम्हाला मधाची बॉटल जी आता अभिमंत्रित केलेली आहे ती व्यवस्थित बंद करून घरी न्यायची. प्रत्येक महिन्यातल्या शुक्ल पक्षातल्या पंचमीला म्हणजे अमावस्येनंतर जी पंचमी येते त्या दिवशी त्या मधाच्या साह्याने दर्भाच्या काडीने आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याच्या जिभेवर सरस्वती मातेचा आशीर्वाद मिळेल आणि घरात आनंदाचं गोकुळाचं वातावरण नांदेल. आणि ते मध संपू द्यायचं नाही. संपायला आलं की त्यामध्ये थोडं थोडं कालवत राहायचं आणि लिहित असताना हायजीन तेवढं पाळायचं. जेवढं आता आपण केलं, लिहून झाल्यानंतर काळी स्वच्छ धुवून पुसून वापरली, तशाच पद्धतीने आपण वापरायची आहे. थोडक्यामध्ये या विद्या सरस्वती पूजनाचं आयोजन आपल्या केंद्रात कसं झालं याच्याबद्दल 5 मिनिटात सांगून आपली नियोजन समिती आपल्याला पुढचं कार्य जे काही असेल ते व्यवस्थित सांगेल. श्री क्षेत्र बासर येथे सरस्वती मातेचं पूजन जेव्हा अनाऊन्स झालं त्यावेळेस प्रत्येक भागातले फक्त प्रतिनिधी आले होते. कौल लावला की माते इथपर्यंत आमचे बरेच लेकरं येऊ शकत नाही, पोहोचू शकत नाही, तर आम्ही प्रत्येक ठिकाणी आपल्या पूजनाचं आयोजन केलं तर चालेल का? त्या पण आईच आहेत. त्यांनी होकारार्थी कौल दिला आणि म्हणून माऊलींनी केलेल्या विनंती अनुरूप आपल्याला आपल्या केंद्रात सरस्वती पूजन करण्याचं भाग्य मिळालं. हे माऊलींचे उपकार आपल्यावर आहेत, म्हणून त्यांना धन्यवाद देत आपण पुढचं जे काही नियोजन आहे ते नियोजन समितीकडे देऊया, ते आपल्याला सूचना देतील.